सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. आज आपण आलो आहे फुल मार्केटमध्ये, पुणे गुलटेकडी यार्डमध्ये. तर आपण जे फुलाचे रेट बघणार आहे, कारण आता लक्ष्मीपूजन जवळ आले, तर शेतकऱ्यांना माहिती कळायला पाहिजे फुलाचे काय बाजार आहेत ते. सर, इसका रेट क्या है? क्या रे नाम है? सेवंती. इसका शंका है. इसका शंकाचा रेट 80 रुपये, शेवंतीचा 50 रुपये. शेवंती रेट सेमच आहे. दादा, आस्टरचा रेट काय? आस्टरचा 120 रुपये रेट आहे. रेट वाढलेत का? काल किती रेट होते? काल 80 होते, आज 120 रुपये रेट झाला शेवंती आस्टरचा. शेठजी नमस्कार. फुलाचा काय रेट आहे गोंड्याचा?
आले आले गोंडे 60 ते 100.
हा 60 रुपये का?
80, 100. बाजार तेच सांगितलं तुम्हाला, 60 ते 60, 70, 80.
सरासरी काय फुलाची रेंज? 60 ते 60, 70, 80 फुलाची रेंज आहे आता गोंड्याची. सुका गोंडा. आस्टर?
8 ते 100 रुपये.
आस्टर 100, 120ची रेंज चालू आहे. कारण लक्ष्मीपूजन जवळ आले तेव्हा फुलाचे रेट वाढलेले आहेत. हा चांगला गोंडा, ह्याचा रेट काय? 100 रुपये. चांगला गोंडाचा रेट 100 रुपये. आपण पुणे मार्केट गुलटेकडी इथून सध्या आता आहे.
अच्छा वाला माल डालिए, मेरा एक है ना.
फुलांचे कसे काय रेट आहेत?
फुलांचे आहेत मीडियम साईज.
आवक कशी आहे आता?
आवक कमी आहे तो आपको थांबा,
आवक तेव्हा रेट वाढलेत.
7 6 7 के कितना हो रहा है?
रेट वाढले.
लक्ष्मीपूजन 4 दिवसावर आलेलं आहे. शेतकऱ्यांना काय अंदाज द्याल तुम्ही?
हॅलो,
मग शेतकऱ्यांना काय माहिती द्याल तुम्ही?
तो एक काम कीजिए, पैसा रुपये भेज दीजिए, माल लगा।
कारण तुमच्या आधारावर शेतकऱ्यांची हे होणार आहे तोडायची पोझिशन.
नाही, बाजार वाढलेले आहेत, वाढते ना आता आजपासून वाढायला
देखिए, पैसा
लक्ष्मीपूजनला बाजार
लागले.
भेजोगे, एक बार सच बोल रहा हूँ।
वाढतील, कारण शेतकऱ्यांचे मेसेज येतात. शेतकरी म्हणतात फुलाचे बाजार वाढतील, कमी होतील, स्थिर राहतील. काय सांगणार तुम्ही?
वाढतील बाजार 2 दिवस.
2 दिवसात बाजार वाढतील. आता ह्याचा आस्टरचा काय रेट आहे?
870, 80 रुपये.
70-80 रुपये आस्टर आहे. गोंडा?
गोंडा 60 रुपये मोठा,
मोठा गोंडा 60 रुपये. पिवळा?
तो 80 रुपये.
ह्याला काय म्हणतात?
कापरी.
काय रेट आहे?
कापरी 30-40.
कापरे 30-40.
हे सेंट व्हाईट आहे 80 रुपये.
सेंट वाईट 80 रुपये.
ते ऐश्वर्या 120.
किती? ऐश्वर्या 120.
कलकत्ता गोंडा 60 रुपये.
कलकत्ता गोंडा 60. ह्याचा?
गुलाब 200 रुपये.
गुलाब 200.
कर दे रहा हूँ, आप पैसा लगा दीजिएगा।
ते शंख व्हाईट 50.
शंका व्हाईट 50. ह्याचं काय तेच रेट आहे, 50 रुपये रेंज चालू आहे.
हो, 50 ते 80 रेंज चालू आहे.
50 ते 80 रुपये फुलांचे रेट चालू आहे. दिवाळीच्या तोंडावर मालाचे दर वाढलेले आहेत, तरी शेतकऱ्यांनी त्या हिशोबाने माल तोडायला सुरुवात करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.